महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. थोड्याच वेळात महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आयोगाची भेट घेणार आहे. नवीन मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतरही घोळ असल्यानं ही भेट घेतली जाणार आहे. आदित्य ठाकरे, अनिल देसाई, अनिल परब हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असतील, शिवसेनेकडून असतील, तर मनसे नेते सुद्धा असणार आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी मार्फत कोणी जाणार नसल्याची माहिती आहे. या संदर्भातली माहिती देत आहेत प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं कोणी जाणार नसल्याचं कळतंय, काय कारण आहे?
अ, विक्रांत, जी प्राथमिक माहिती मिळाली ती जेव्हा आपण सचिन सावंत यांना कॉल केला तर ते म्हटलं की अद्याप आम्हाला निमंत्रण नाहीये, त्यामुळे जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे जे शिष्टमंडळ आहे ते या अ, मनसे आणि शिवसेनेच्या शिष्टमंडळामध्ये सामील होणार नसल्याचं कळतंय. पण आपण पाहिलं तर वेळ ही साडेतीनची असल्यामुळे अ, स्वतः आदित्य ठाकरे असतील, अनिल परब असेल, अनिल देसाई असतील, अ, शिवसेनेकडनं आणि मनसेकडून काही नेते जे राज्य निवडणूक अधिकारी आयोगाचे जे अधिकारी आहेत त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे. अ, आपण पाहिलं दोन दिवसापूर्वीच जी बीएमसीला जे निवडणूक अ, जी यादी असते ती प्रसारित झाली होती. या यादीवरती आदित्य ठाकरे यांनी आक्षेप नोंदवला होता. त्याचमुळे आप-, आम्ही पैसे घेऊन यादी देतोय, तुम्ही आधीच यादी प्रसारित केली होती तर ऑनलाईन का केली, असं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे. या यादीमध्ये अनेक नावं देखील ऍड केली गेली आहे असं आदित्य ठाकरे यांनी काल म्हणलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती, अ, जे राज्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांना जाब विचारण्यासाठी अनेक जे, अ, ठाकरेंच्या सेनेचे, अ, लोक असतील किंवा मनसे असतील, मनसेचे लोक असतील.
नाही, खरं आहे पद्मेश, त्यामुळे ही महत्त्वाची घडामोड आहे. आता नेमकं कोण कोण नेते भेटायला जातात आणि त्या भेटीतून काय निष्पन्न होतं या सगळ्याचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.